मित्रांनो, संपूर्ण अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपण ही माहिती पाहणार आहोत. परंतु अगोदर एक मी खासियत सांगतो या भरतीची. आज जी मी तुम्हाला भरती सांगणार आहे, आत्तापर्यंत मी असा व्हिडिओ कधी बनवला नाही अशा टाईपच्या भरतीवरती, परंतु आजची ही भरती जी आहे ती समथिंग हटके आहे. म्हणजे तुम्ही 10वी झाला असेल, 12वी झालेलं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तरी फॉर्म भरू शकता. 5250 एवढ्या जागा आहेत. परंतु खासियत एवढं आहे की मित्रांनो, याची जी काही परीक्षा आहे, 50 प्रश्न यामध्ये विचारले जाणार आहेत. तर ती परीक्षा तुम्हाला कुठेही कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा कुठेही जाऊन द्यायची गरज नाही. परीक्षेच्या 2 दिवस अगोदर तुम्हाला मेलवरती लिंक येणार आणि त्या लिंकद्वारे तुम्ही घरी बसून ही परीक्षा देऊ शकता. वेतन 31,000 एवढं वेतन आहे. मग आता मला सांगा, पुढं व्हिडिओ बघायचा का नाही? एवढं जर तुम्हाला महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही ठरवू शकता मित्रांनो. 31,000 एवढं वेतन, घरी बसून तुम्ही परीक्षा द्यायची आहे. लास्ट डेट शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत. तर चला मित्रांनो, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे रेल्वेमध्ये सुद्धा मित्रांनो आता डिसेंबरपर्यंत भरपूर साऱ्या वॅकन्सी आहेत. रेल्वेची सुद्धा मित्रांनो आपण परिपूर्ण मराठीतून तुम्हाला या ठिकाणी माहिती देत असतो. रेल्वेच्या परीक्षा 10वी 12वी ग्रॅज्युएशनवर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यासाठी आपण रेल्वे मार्गदर्शक म्हणजे लाईव्ह क्लासेस, डेली आपले लाईव्ह क्लास असतात, रेकॉर्डेड क्लासेस तुम्ही ते पाहू शकता, ऑनलाईन टेस्ट आहेत, नोट्स आहेत, हे सगळं तुम्हाला फक्त 299मध्ये देत आहोत. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. यामध्ये रेल्वेचे आपण बघू शकता मित्रांनो, आतापर्यंत जानेवारी, मार्च, एप्रिल, जून यामध्ये ELP टेक्निशियनच्या जवळपास हिच्या 9,000 जागा आलेल्या आहेत, त्याच्या 5,000 जागा आल्या. RPFच्या जर आपण बघितलं तर RPFच्या सुद्धा मित्रांनो 4,500 जागा आता येऊन गेलेल्या आहेत. म्हणजे हा पिरियड संपला आता टेक्निकलचा. आता नॉन टेक्निकलचा कालावधी आहे मित्रांनो जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर या कालावधीमध्ये ज्यांचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांच्यासाठी भरत्याच भरत्या आहेत. आणि ही परीक्षा मराठीतून असते. त्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं असतं, मॅथ, रिजनिंग, जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेस. मागील 10 वर्षाचा या ठिकाणी आपण रिसर्च करून तुमच्यासाठी मित्रांनो रेल्वेने जे जे आपल्याला घटक विचारलेले आहेत ते असे 523 या ठिकाणी मी घटक तुमच्यासाठी काढलेले आहेत. त्याच्या तुम्हाला मराठीतून नोट्स देतो, रेल्वेचे झालेले प्रश्न तुम्हाला मराठीतून देतो मित्रांनो. लाईव्ह क्लास त्याच्यावरती असतात, रेकॉर्डेड क्लास असतात, त्यावरती टेस्ट असतात. आणि हे सगळं तुम्ही म्हणाल किती रुपयामध्ये, तर फक्त 299मध्ये तुम्हाला देत आहे. त्यामुळे रेल्वेची ही संधी तुम्ही बिलकुल सोडू नका मित्रांनो, कारण आपले विद्यार्थी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये लागले, फक्त आता रेल्वे डिपार्टमेंटमध्ये लागावी हीच इच्छा आहे. त्यामुळे नक्की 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 तुम्ही जॉईन करा. ऑल इन वन सरळ सेवा आणि रेल्वे, यामध्ये रेल्वेचा तर सिलेबस कव्हर होईल, सोबत सरळ सेवेचा सुद्धा तुमचा सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार आहे. फक्त 299 सध्या फी आहे, लवकरच 1999 आहे. जर तुम्ही रेल्वे भरतीसाठी इच्छुक असाल तर नक्की मित्रांनो जॉईन करू शकता. जर तुम्हाला या ठिकाणी अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतो त्यावरती कॉल करू शकता किंवा डायरेक्ट 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला या रेल्वे भरती आणि सरळ सेवा भरतीच्या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाईल. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, 72 48 93 0176. चला तर मग आजच्या व्हिडिओला मित्रांनो आपण सुरुवात करूया. ही आजची अनोखी भरती जी आलेली आहे, अनोखी अनोखी म्हणजे घरी बसून परीक्षा द्यायची, यामध्ये मित्रांनो जे आपल्याला सुविधा दिलेली आहे तर ती आहे भारतीय पशुपालन निगम लिमिटेड यांच्यातर्फे या ठिकाणी मित्रांनो ही भरती आलेली आहे. तर संपूर्ण या ठिकाणी भरतीची PDF मी डाउनलोड करून आपल्यासमोर आता वन बाय वन सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर या ठिकाणी बघा, तहसील स्तरावरती असेल म्हणजे तालुका लेवलला असतील, गाव पातळीवरती असतील, जिल्हा पातळीवरती असतील, तर या ठिकाणी काय करायचं आहे तर पशुपालन सेवा केंद्र या ठिकाणी काय करायचं आहे, ओपन करायचे आहेत. मग त्यासाठी या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये, तर या ठिकाणी जे थंबनेलवरती आपण आकडा मोठा लट पाहिला तर या टोटल जर आपण या ठिकाणी बघितला तर 5225 एवढ्या जागा होत आहेत, 250, 1250 आणि 3750. तर यामध्ये तीन वेगवेगळ्या पोस्ट आहेत आणि या ठिकाणी जे फार्मिंग प्रेरक आहे ते 10वी पासवरून आहे, फार्मिंग विकास अधिकारी आहे ते 12वीवरून आहे आणि फार्मिंग प्रबंध अधिकारी हे जे आहे ते ग्रॅज्युएशनवरून पद आहे. याला बघू शकता 31,000, 28,000 आणि 22,000 असं या ठिकाणी वेतनसुद्धा जबरदस्त आहे प्रत्येक महिन्याला. सोबतच तुम्हाला वेगवेगळे जे भत्ते आहेत तर ते भत्तेसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिले जात असतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. इथं बघू शकता त्याची शैक्षणिक पात्रतासुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, फार्मिंग प्रेरकसाठी आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी भारतामधल्या कोणत्याही बोर्डाचे म्हणजे महाराष्ट्र शासनाचे असू द्या किंवा दुसऱ्या पण राज्यातल्या असू द्या, 10वी या ठिकाणी आता उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, 10वी pass. सोबतच फार्मिंग विकास अधिकारीसाठी काय पाहिजे मित्रांनो, 12वी असणं गरजेचं आहे आणि फार्मिंग प्रबंध अधिकारीसाठी काय पाहिजे मित्रांनो, आपल्याला ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, काय पाहिजे आहे, ग्रॅज्युएशन असणं या ठिकाणी गरजेचं आहे, कोणत्याही विषयामध्ये असू द्या. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असं सर वय बसतंय का आमचं, तर वयसुद्धा तुमचं या ठिकाणी बसू शकतं, कारण या ठिकाणी जास्त वय आहे. जर बघा फार्मिंग प्रेरक जे की 10वीवरून आहे तर त्यासाठी तुम्हाला 18 ते 40 वर्षाची वयोमर्यादा आहे. फार्मिंग विकास अधिकारीसाठी 21 ते 40 आहे. फार्मिंग प्रबंध अधिकारीसाठी 25 ते 45 एवढं काय मित्रांनो वयोमर्यादा आहे. ओके, तर हे आपण या ठिकाणी बघू शकता. लास्ट डेट जर म्हणाल तर 2 जून 2024 रात्री 12 वाजेपर्यंत याची लास्ट डेट आहे, ते पण आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. याची जर फी आपण बघितली तर फी या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, फार्मिंग प्रेरकसाठी या ठिकाणी 708 रुपये आहे, फार्मिंग विकास अधिकारीसाठी जर बघितलं 826 आहे आणि फार्मिंग प्रबंध अधिकारीसाठी 944 एवढी या ठिकाणी फी आपल्याला दिलेली आहे. मग या ठिकाणी आपली ड्युटी कसं असेल, काय काय असेल याच्यावरती मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवतोच. आज फक्त वेळ कमी आहे तर आपण काय करूया महत्त्वाचे, ओके, आपल्या याचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा कशी होणार आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. याच्या परीक्षेचे स्वरूप जर आपण बघितलं तर परीक्षेचे स्वरूप काय मित्रांनो, 50 प्रश्न असतील प्रत्येकासाठी आणि याचे जे मार्क आहेत म्हणजे प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी 2 गुण दिलेले आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. प्रत्येक प्रश्नाला काय आहे 2 गुण यांनी दिलेले आहे. मग आता परीक्षेचं ठिकाण मी जो तुम्हाला सर्वप्रथम सांगितलं बाबा परीक्षेचं ठिकाण थोडंसं या ठिकाणी मला तर विशेष वाटलं, कारण या ठिकाणी बघा परीक्षेचं ठिकाण त्यांनी काय दिलेलं आहे तर निगमद्वारा परीक्षा ऑनलाईन माध्यम से ली जाएगी, म्हणजे ऑनलाईन परीक्षा होतील आणि आवेदक यह परीक्षा किसी भी computer centre, cyber cafe, laptop, desktop, mobile के माध्यम से किसी भी स्थान पर दे सकते. म्हणजे कोणत्याही ठिकाणी तुम्ही ही परीक्षा देऊ शकता, तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर, नेट कॅफेमध्ये कुठेही देऊ शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला चालू परीक्षा, ज्यावेळेस परीक्षा चालू असेल त्यावेळेस लाईट गेली नाही पाहिजे, तुमचं कॉम्प्युटर बंद नाही पडलं पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे लॅपटॉप बॅकअप तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तिथं तुमचा इन्व्हर्टर असणं गरजेचं आहे, जेणेकरून अचानक जर बंद पडली तर मग त्याला काय करू शकत नाही, कारण एकदाच तुम्ही परीक्षा देऊ शकता. ओके, जसं की याच्या त्यांनी सांगितलं कोणतंही हॉल तिकीट वगैरे तुम्हाला दिलं जाणार नाही. फक्त काय केलं जाईल मित्रांनो, तर ऑनलाईन परीक्षेच्या या ठिकाणी तुम्हाला एक लिंक तुमच्या ईमेल IDवरती पाठवली जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे परीक्षेच्या अगोदर. ठीक आहे, मग त्या लिंकद्वारे तुम्ही परीक्षा देऊ शकता. जसं की या ठिकाणी स्पष्टपणे अजून पण तुम्हाला सांगितलेलं आहे की ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी जी आहे ती 50 प्रश्नाची असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह असणार आहे म्हणजे MCQ स्वरूपामध्ये असणार आहे. 30 मिनिटचा या ठिकाणी वेळ असणार आहे. परीक्षेचा या ठिकाणी दिनांक ओके रजिस्टर ईमेलवरती तुम्हाला दिली जाणार आहे, हे पण या ठिकाणी आपण बघू शकता. आणि उत्तीर्ण होण्यासाठी 50% या ठिकाणी मार्क तुमच्यासाठी असणं गरजेचं आहे. मग आता नेमकं कसं आहे बाबा, ही ऑनलाईन परीक्षेचा तरीका काय आहे? तर तरीका असा आहे की तुम्हाला हे जे काय ऑनलाईन ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांना एक लिंक पाठवली जाईल. ही लिंक आपण या ठिकाणी बघू शकता. परीक्षेके दिनांक से 2 दिन पहिले म्हणजे 2 दिवस अगोदर तुम्हाला ही लिंक तुमच्या ईमेलवरती पाठवली जाईल. परीक्षा के समय 15 मिनिट अगोदर ही लिंक काय होणार आहे, ॲक्टिवेट होणार आहे. परीक्षा सुरू होने के समय से 15 मिनिट पहिले त्या 15 मिनिट अगोदर तुम्हाला हे लिंकवरती क्लिक करायचं आहे. आणि जी पण काही बाबा तिथं औपचारिकता आहे, जे की फॉर्मॅलिटी असते बाबा लँग्वेज वगैरे वगैरे सिलेक्ट करणं, ठीक आहे, तुमचा ID password टाकणं, तर ते तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, पूर्ण करायचं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं registration number, register mobile number या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. त्या नंबरवरती तुम्हाला सर्व रजिस्ट्रेशन नंबर वगैरे तुमचा पाठवला जाईल, जे की परीक्षा चालू होण्यासाठी तुम्हाला ते महत्त्वाचा असणार आहे. आता ही परीक्षा कोणत्या भाषेमध्ये होणार आहे? तर ही परीक्षा मित्रांनो हिंदी आणि इंग्रजी, ओके, ह्या दोन भाषेमध्ये होणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. हिंदी आणि इंग्रजी ह्या दोन भाषेमध्ये होईल असं पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या मराठीमध्ये होईल का, तर ही जी काही आता जी भरती जी आहे ओके, तर ती मराठीमध्ये नाही होणार, हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये होणार आहे. आणि याचा जर तुम्हाला सिलेबस पाहिजे असेल तर सिलेबस या ठिकाणी संपूर्ण दिलेला आहे मित्रांनो. तर हा सिलेबस आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला एक आपण शुल्क ठेवलेला आहे व्हिडिओच्या शेवटी, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्याकडे हा सिलेबस नसेल, जो की आता या ऑनलाईन परीक्षेचा त्यांनी सिलेबस दिलेला आहे, जसं की हिंदी याचे आपण या ठिकाणी बघू शकता 8 प्रश्न विचारले जातील, इंग्लिशचे 8 प्रश्न, गणितचे 8 प्रश्न, तार्किक क्षमता म्हणजे रिजनिंगचे या ठिकाणी 8 प्रश्न, त्यानंतर दैनिक विज्ञान म्हणजे जनरल सायन्सचे या ठिकाणी 8 प्रश्न विचारले जातील आणि कॉम्प्युटरचे या ठिकाणी 10 प्रश्न विचारले जातील. असं टोटल जर आपण बघितलं तर या ठिकाणी 30 मिनिटाचा वेळ असणार आहे. आणि टोटल प्रश्न जे आहे ते टोटल प्रश्न किती आहेत, 50 प्रश्न असतील या ठिकाणी लक्षात ठेवा. किती 50 प्रश्न असणार आहेत, ओके, 50 प्रश्न. तर अशी ही परीक्षा असणार आहे. त्यांनी याचा डिटेल सिलेबस पण दिलेला आहे. हिंदीला हे घटक तुम्हाला विचारले जातील, इंग्लिशला हे घटक विचारले जातील, गणितला हे विषय विचारले जातील आणि तार्किक क्षमताला हे विषय घटक विचारले जातील, जनरल सायन्सला हे विषय हे घटक आपल्याला विचारले जातील, कॉम्प्युटरसाठी हे घटक आपल्याला विचारले जातील. हे डिटेल सिलेबस आपण बघू शकता. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन हे 50 असतील. ओके, ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न तुम्हाला MCQ असतील, 4 ऑप्शन दिलेले असतील. 30 मिनिटाचा या ठिकाणी वेळ आहे मित्रांनो. सोबतच या ठिकाणी रिपोर्टिंग टाईम आपल्याला 15 मिनिट त्या लिंकवरती ॲक्टिवेट अगोदर करावं लागणार आहे. ओके, त्याचं टायमिंग, डेट हे सगळं तुम्हाला अप्लाय केल्यानंतर तुमच्या मेल IDवरती येणार आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक क्वेश्चन हा 1 मार्काचा असणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तो हा त्यांनी संपूर्ण सिलेबस दिलेला आहे. याचा जर तुम्हाला मित्रांनो टू the point सर्व या ठिकाणी नोट्स जर PDF स्वरूपामध्ये पाहिजे असतील तर नक्की 7248930176 249 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. तर जे पण इच्छुक असतील तर जास्त वेळ नाही तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, 2 जून याची लास्ट डेट आहे. 2 जूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरून काय करू शकता मित्रांनो, आपल्या अभ्यासाला चालू करा. तिथून महिनाभरामध्ये तुमची परीक्षा होईल. मेल वगैरे तुम्हाला डेट, एक्झाम डेटचा वगैरे येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्या तयारीला जोरदार सुरुवात करा. तर अप्लाय करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तिथून तुम्ही काय करू शकता, याला अप्लायसुद्धा करू शकता. ठीक आहे. आणि ही जी काही PDF आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय, तिथून सुद्धा तुम्ही काय करू शकता, माहिती घेऊ शकता. तुम्हाला अजून जरी त्यांच्याबद्दल काय विचारायचं असेल तर त्यांच्या वेबसाईटवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. तर त्यांनासुद्धा काय तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी त्यांना कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, मेल ID वगैरे दिलेला आहे. bharatiyapashupalan@gmail.com, info@bharatiyapashupalan.com. ठीक आहे, ही त्यांची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवरती पण त्यांनी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर ही PDF मी टाकतोय आपल्या टेलिग्रामवरती. या PDFवरती या ठिकाणी जे अप्लाय ऑनलाईन केलेलं आहे त्याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला अप्लायचा या ठिकाणी ऑप्शन भेटून जातो. ठीक आहे, अप्लाय ऑनलाईन याच्यावरती क्लिक केलं की तर ही PDF मी आपल्या टेलिग्रामवरती टाकतोय, तिथून तुम्ही अधिक माहितीसुद्धा याची पाहू शकता. तर 2 जून रात्री 12 वाजेपर्यंत याची लास्ट डेट आहे असं त्यांनी दिलेलं आहे. ओके, तर व्हिडिओला जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटलं असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला, EXAMWADI YouTube channel नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.